कुणी आणला तुला गजरा? ओय, गजरा कुणी आणला? आई ना. कधी? काकीनं आणला. ये इकडे, पाऊस आलाय का बघ. पाऊस पाऊस आलाय का बघ. बघू, दाखव कशी दिसतेस बघू तरी. मस्त. काय बघत्या? जेबी आली का आपली? कुठे? बघू इकडे बघ, फोटो काढू आपण. एक बाई, स्माइल दे की. स्माइल दे, प्लँकीच नाही, स्माइल. हस. अं, आवडतो काय तुला गजरा? आवडतो भाऊ? नको दे. पाचच मिनिटं तुझी नाटकी असतात. किती छान दिसतोय बघ, किती छान दिसतोय. तुला नको आहे ना? चप्पल का घालून फिरते तू दीदीची? किडा आहे काय तू? नसतो मारायचे त्याला, शहाणं बाळ असतंय ती तुझ्यासारखं नसते. नाही. हम्म, टाक टाक टाक. घाबरत नाही तू किड्याला का ग? ए ए, टाकून दे, टाकून दे त्याला खाली. टाकलास? बघू हात, बघू हात. टाकला रे. ये. चप्पल खाली ठेव की, चप्पल खाली ठेवावी बाळा. कुठे पळतोय तू? ऐक, काय खरं नाही बाबा. भाऊ भाऊ भाऊ, ऐकू पडली सायकल, ओढशील. भाऊ. कोण आहे? कोण आहे ग ही? कोण आहे? कोण आहे ही पोरगी? म्हातारी. म्हातारी कधीच बडबडती तू? कशी बडबडती? अशी सारखी बडबडत असते ना.
हो, कसाचा आनंद झाला तुला?
मम्मी, ए मम्मा.
ओ भाऊ, दर घाल हा गजरा, घाल गजरा. काकींना दिलाय ना तुला? आ काय म्हणली काकी तुला? धर चिनू, घाल गजरा. हा, नको मला फुल, नको काढू. मत दिसत. हा, बाय करा मला, चला बाय. म्हातारी, मी म्हातारी का? तूच आहे म्हातारी, बडबड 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 करत असते. बाय करा, बाय कर, डन कर, बाय कर, डन कर. काय अजून व्हिडिओ करते. बाय कर आणि डन करून टाक, चल बाय. काय अजून? बाय कर, बाय बाय, डन.